छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये पाणीसाठा हा 66%च्या वर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळं 10 जुलै 2025 रोजी जायकवाडी धरणातून उजवा कालवा प्रणालीद्वारे माजलगाव धरण क्षेत्रामध्ये 2000 ते 2250 क्युसेकने पाणी सोडण्यास प्रारंभ करण्यात येत आहे. येत्या 40 ते 50 दिवसात माजलगाव धरण 100% क्षमतेने भरेलच, परंतु या जलप्रवाहामुळे खरीप हंगामातील शेतीला आधार मिळेल, तसेच क्षेत्रातील जलसाठ्याची स्थिती बळकट होईल. मी स्वतः या प्रक्रियेवर सतत लक्ष ठेवून आहे व संबंधित जलसंपदा विभागाशी नियमित संपर्कात आहे, जेणेकरून पाणी वितरणात कोणतीही अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, अशी माहिती माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी दिली आहे. जायकवाडी धरणात ऑगस्ट महिन्यात पाणी येण्यास सुरुवात होते. मात्र यावर्षी मेपासूनच नगर आणि नाशिकमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग झाला. 1977 आणि 1978मध्ये जायकवाडी धरण जुलैच्या पहिल्या आठवड्यात निम्म्यापेक्षा अधिक भरले होते. त्यानंतर 47 वर्षानंतर पहिल्यांदाच जुलैच्या पहिल्या आठवड्यात जायकवाडीमध्ये 66% साठा झाला आहे. विशेष म्हणजे गेल्या 24 तासात सर्वाधिक 59 दलघिमी अर्थातच 5900 कोटी लिटर पाण्याची आवक झाली आहे, अशी माहिती अधीक्षक अभियंता SK Sabiniwar यांनी दिली. यावर्षी 1 जूनपासून 532 दलघिमी आवक झाली. साधारणपणे 19 TMC पाणी आले. सध्या 43,800 क्युसेक्सने पाण्याची आवक होत आहे. मराठवाड्यामध्ये अद्याप समाधानकारक पाऊस नाही, मात्र जायकवाडीमध्ये 66%वर पाणीसाठा जाऊन पोहोचल्यानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांमध्ये अल्पसं समाधान पाहायला मिळतंय.